मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय चांगली खुशखबर आलेली आहे. सर्व लाडकी बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याची सुरुवात झालेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसेसुद्धा टाकण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिला जानेवारी महिन्याचे पैसे कधी येणार याची वाट पाहत होत्या. सर्व महिलांना, सर्व बहिणींना जानेवारी महिन्याच्या पैशाची वाट पाहावी लागणार नाही, कारण जानेवारी महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जमा झाला नसेल, अशा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 24, 25 आणि 26 या 3 दिवसामध्ये सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा होऊन जातील. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आधीच जाहीर केले होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे देण्याकरिता अर्थ विभागाने महिला व बाल विकास विभागाला निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि 26 जानेवारीच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 7व्या हप्त्याचे जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा 7वा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल असे अर्थमंत्र्यांनी म्हटलेले होते आणि म्हटल्याप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज 24 तारखेपासून पैसे टाकण्यात आलेले आहे. 24, 25 आणि 26 या तारखेमध्ये सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचा 7वा हप्ता जमा होऊन जाईल. तर अतिशय आनंदाची माहिती आहे. अशीच माहिती तुम्हाला पुढेही मिळत राहावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते. येणारी प्रत्येक नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.